बीडच्या केस तालुक्यात सरपंच पतीचे अपहरण करून खून झाल्याची घटना समोर आली आहे या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे केस तालुक्यातील मसाजोग येथील संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यात आले काही तासानंतर त्यांचा मृतदेह परिसरात आढळून आला संतोष देशमुख हे मसाजोगच्या महिला सरपंच अश्विनी देशमुख यांचे पती आहेत सोमवारी दुपारी अज्ञात व्यक्तींनी त्यांचे अपहरण केले त्यानंतर त्यांचा मृतदेह आढळून आला देशमुख यांच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा आहेत त्यामुळे त्यांचा खून झाल्याचा संशय व्यक्त होतोय या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात सहा जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय दरम्यान या घटनेनंतर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी संतप्त प्रतिक्रिया देत बीडचा बिहार होतोय असा आरोप केलाय सदरील घटना घडल्यानंतर पोलिसांशी स्वतः संपर्क करून देखील कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याचं सोनवणे यांनी सांगितलं तर मुख्य आरोपींना अटक करण्याची मागणी खासदार सोनवणे यांनी केली याला राजकीय अंग नाहीये पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमाग आहे राजकीय अंग असायचं काही कारण आहे राजकीय आज कुणाचं सरकार आलं कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे कारण याला राजकारणाचं वळण देण्यासारखा विषय मला नाही वाटणार पण राजकीय शक्ती नक्की या गोष्टीच्या पाठीमागा आहे यांनी पाठबळ द्यायचं काम करतात ह्या ज्या लोकांनी केलं या लोकांचे लवकरात लवकर तपास करून त्या लोक कोणाचे संबंधित आहेत आणि त्यांचे कॉल लेटर घेतले पाहिजेत आणि कॉल डिटेलमधून जे कोण त्याच्या पाठीमाग आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे तीनशे दोनचा गुन्हा होईल खंडणीचा गुन्हा होईल पण हो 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 जे कोणी पाठीमागे आहेत आमच्याकडे खोटे गुन्हे केले जाते त्या खऱ्या गुन्ह्याला तरी न्याय बीड जिल्ह्यात एसपी आणि पोलिस यंत्रणा देणार का हा माझ्या तुमच्या दृष्टीतून मला महत्वाचा प्रश्न विचारायचा याच्या पाठीमाग सत्ताधारीबाई मधले कोणी आहेत का नाही मला याच्या पाठीमाग कोण आहे असं आज प्रथमदर्शी मी दिल्लीत आहे आज मी महाराष्ट्रात पण नाही किंवा माझ्या जिल्ह्यात पण नाहीये मी आज सेशन चालू असल्यामुळे इथे दिल्लीत आहे त्याच्यामुळे मला याच्या पाठीमाग कोण नाही पण ही एवढी कुणाची ताकद वाढती म्हणजे ही कसं एवढी डेअरिंग यांच्यात तिथे या लोकांमध्ये की डायरेक्ट उचललं जात आहे दिवसा दुपारी असं जवळजवळ तीन गाड्या आहेत त्याची स्वतःची फोर व्हीलर आहे स्कॉर्पिओ ती फोडली जाते आणि त्याला गाडीतून उचलून किडनॅप केलं जाते तिथून नेऊन वीस पंचवीस तीस किलोमीटरवर त्याला डायरेक्ट मारलं जाते खून करून त्याला टाकली जाते त्याची बॉडी म्हणजे एवढी डेअरिंग वाढती ही कुणाच्या तरी खूप वरधास्ता असल्याशिवाय करायची डेअरिंग नाहीये हे बीड जिल्ह्यातलं हे बिहार करायचं काम या लोकांनी केलेलं आहे त्याच्यामुळे याला कुठंतरी कंट्रोल झाला पाहिजे पोलिस यंत्रणेनं लवकर लवकरात लवकर याच्यावर कंट्रोल करून ही जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण माझ्या तालुक्यात होतोय या सर्व गोष्टीला लवकरात लवकर हँडल केलं पाहिजे आणि पोलिसांनी लवकर खरा तो गुन्हेगार समोर आणला पाहिजे ह्याच्या पाठीराख्याला सुद्धा समोर आणलं पाहिजे